नमस्कार मित्रांनो, मुंबईतील दोन लहान्या भावांचा गुदमरून झाला मृत्यू. जुन्या कारमध्ये खेळत असताना या दोन भावांचा झाला मृत्यू. मुंबईतील अँटॉप हिल येथे एका जुन्या कारमध्ये दोन लहान मुले खेळत असताना त्यांचा मृत्यू झाला आहे. साजिद शेख वय 5 आणि मुस्कान वय 5 असं नाव या मुलांचे आहे. शाळेत काही आपल्या बाहेर घराच्या बाहेर खेळत असताना त्या या कारमध्ये बसले होते आणि या कारमध्ये बसल्यानंतर त्यांचा गुदमरून मृत्यू झाल्याची प्रथमदर्शनी माहिती मिळत आहे. बुधवारी घरच्यांनी त्यांच्या शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु ते आढळून आले नाही. त्यामुळे पोलीस स्टेशनला त्यांचा हरवल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता, परंतु त्यांचा पोलिसांनी शोध घेतला. त्यानंतर CCTVच्या आधारे त्यांचा शोध घेतला असता त्या या कारकडे जाताना दिसून आले. त्यानंतर या कारमध्ये बघितले असता दोघांचा मृतदेह आढळून आला आहे. त्यामुळे सावधान, खबरदार, आपले लहान मुलं असे खेळत असतात तर त्यांच्याकडे लक्ष द्यावा. आजच्या एपिसोडमध्ये इतकंच. धन्यवाद.